नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझा कास्तकार 2.0 या यूट्यूब चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेचे 6000 ऐवजी मिळणार 9000 रुपये. बातमी काय आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. यापुढे शेतकऱ्यांच्या वार्षिक हप्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये ऐवजी 9000 मिळतील अशी घोषणा केली होती. पण वाढीव रक्कम ही नेमकी कधी मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना ओळखपत्र बंधनकारक आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, वाढीव हप्ता आणि निधींची सद्यस्थिती. वाढीव हप्त्याच्या घोषणेमुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे, परंतु निधी वितरणास काही अडचणी येत आहेत. वाढीव रकमेची घोषणा. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनुसार शेतकऱ्यांना 6000 नियमित ऐवजी 3000 वाढीव म्हणजेच 9000 वार्षिक मदत मिळण्याची शक्यता आहे. निधींमध्ये काय अडचण आलेली होती? या वाढीव निधीसाठी आवश्यक असलेला 3000 कोटी रुपयांची तरतूद अद्याप राज्य शासनाकडून झालेली नाही, त्यामुळे हप्ता जमा होण्यास विलंब होत आहे. प्रतीक्षा, आता शेतकरी त्याची प्रतीक्षा करत आहे. तर हा हप्ता केव्हा येणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरीप हंगाम 2025 सुरू होण्यापूर्वी पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता. सातवा हप्ता आता कधी मिळणार आहे आणि हेच शेतकरी पात्र आहेत. सातव्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते बघूया. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यातील एकूण 93 लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. मात्र भविष्यात केवळ विशिष्ट ओळखपत्र असलेल्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सातव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्य सरकारवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक भार वाढला असला तरी शेतकऱ्यांना लवकरच खरीप हंगाम सुरू होण्याच्या आधी हा हप्ता शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.